मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये कसं आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे आमरापुर या मैदानामध्ये. तर आज पाहूया आमरापुर मैदानामध्ये कोणकोणती बैल दाखल झालेली आहेत. घरणीकरांचा वाशा पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केले होते? कोणासोबत आज नियोजन?
कडेगावचं आमदार म्हणून आहे त्याच्याबरोबर.
शुभेच्छा तुम्हाला. दादा, काय हो बैलाचं नाव?
लगान.
लगान. कुठल्या गावचा लगान? शिरगावचा. आज कोणाचं नियोजन केले त्याचं?
याच्यात चेटेगावचा.
होय, कोणता बैल आहे?
हो. त्याच्याबरोबर वासरू आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला. कोणतं गाव भाया?
बेलोड.
बेलवडे. काय बैलाचं नाव काय आपल्या?
लाडक्या लाडक्या.
लाडक्या. आणि ही?
तो राजा आहे.
राजा.
आता खरेदी केली आम्ही, दीड महिना झाला.
होय. आणि हा कोणाचा आहे हो?
हा सोन्या आमचाच आहे, बबन ड्रायव्हरचा सोन्या.
तुमचाच. होय. आज कोणा संग एवढी सगळी बैल आणले?
हा हिम्मतराव देशमुखांचा आदतचा खोंड आहे, त्या संघ आहे आज.
हम्म, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कराडकरांचा एटीएम पण मैदानात दाखल झालेला आहे. बाया, एटीएम नाव कसं काय ठेवले? हे वेगळेच नाव ठेवले का? राहतो जाईल तिथं?
हा.
जातो राहतो का जाईल तिथं?
जातो जातो.
म्हणजे एटीएमच आहे तो तुमच्यासाठी. शुभेच्छा. मित्रांनो, तांबेकरांचा राजा पण मैदानात दाखल झालेला आहे. माळशिरसकरांचा देवा पण मैदानात दाखल झालाय. अं, देवाचं कोणासंग नियोजन आज?
देवाचं हितलाच आहे गावाल्याचा.
होय, शुभेच्छा तुम्हाला. फोंड शिरस माळशिरसकरांचा फायर पण मैदानात दाखल झाला. आज कोणासंग नियोजन त्याचं केलंय?
आज बघा संघ आंबेगावचा बघ.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सुळेवाडीकरांचा बोक्या पण मैदानात दाखल झालाय. आज कुणासंग नियोजन केले त्याचं?
गुरुसारचा बैल.
होय, काय नाव त्याचं?
आहे, नाव माहित नाही त्याचं.
शुभेच्छा तुम्हाला. आटपाडीकरांचा जॉन पण मैदानात आलाय. आज कोणासंग नियोजन केलंय त्याचं?
चित्रीचा चंदर.
होय. आणि हे कोणाचं वस्त्र आहे हो?
आपलं जाईल.
त्याचं काय नाव?
रावडी.
रावडीचं कोणासंग?
रावडीचा काजल.
होय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आमरापूरकरांचा आकड्या राणा आणि शंभू देखील मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कुठल्या गावचं वासरू आहे हो?
जय कटापूर.
होय, काय नाव काय?
सर्किट.
सर्किट. आज सर्किटचं नियोजन कोणासंग केलंय?
बुलढाणावाल्यांचा बादशाह.
बादशाह का? शुभेच्छा तुम्हाला. दादा, काय हो बायलाच नाव?
शंभू.
शंभू. कुठल्या गावचा शंभू आहे?
चोराडकरांचा शंभू.
हा, होय.
चोराडचा शंभू.
आज कोणासंग नियोजन केलं त्याचं?
शहागावचा वासरू.
होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठल्या गावचा बैल हो?
पारगाव.
पारगाव. काय नाव आहे त्याचं?
चंद्र.
चंदर. होय, मुलाप्पांचा.
चंद्र हा.
आज कोणासंग नियोजन त्याचं?
आज सुळेवाडीकरांच्या बैला.
शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठल्या गावचा बैल हो? चोराडे. काय नाव आहे त्याचं? मस्तान. आज कोणासंग नियोजन त्याचं?
आज आमचंच.
मित्र आहेत त्यांच्या बाब्याबरोबर दिला आहे.
शुभेच्छा तुम्हाला. काय नाव बैलाचं भैया?
पिस्तूल.
पिस्तूल कुठल्या गावचा?
तडसरचा.
तडसरचा. आज कुणा संग नियोजन केलंय?
दुर्ग दुर्दैवाडीचा.
दुर्गा बरा.
दुर्गा बरं आहे का? तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
कुठल्या गावचा बैल भैया?
न्यू आपलं कडेगाव.
कडेगाव. काय नाव आहे त्याचं?
शंभो.
शंभू. आज कुणा संग नियोजन आहे त्याचं?
आज निवरीचा पहिला.
होय, शुभेच्छा तुम्हाला. आज कुणा संग नियोजन केलंय?
हरण्या.
हरण्या. हरण्या कुठल्या गावचा हो? रहिमतपूरचा हरण्या. आपल्या वासराचं नाव काय?
शंभू. शंभू.
शंभू. आज मैदान कसं आहे?
चांगला आहे.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. बाया कुठल्या गावची बैल?
भाळवणी.
भाळवणी. काय नाव आहे बैलाच्या?
मथुर.
मथुर. आणि त्याच्या पलीकडच्याच?
बलमा.
बालमा. आज कोणासोबत पळणार?
पळाय अजून फिक्स नाही, एकाच पायरा झालाय दोन खंडी बैलासोबत.
हा
एकाला इथे मैदानावर करायचं.
होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा कुठल्या गावचा बैल आहे हो?
यवत.
यवत. ते कुठं आलं?
दौंड तालुका.
होय, मग लांबून आलाय तुम्ही आज? हा? आज किती वाजता इथं आला?
सात वाजता आले मैदानावर.
होय.
हो.
काय नाव बैलाचं?
शिवराज.
शिवराज. आज कोणाबरोबर पाहिला त्याचा?
बुधावल्यांचा सुंदर आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
पुसेगाव.
मित्रांनो, नांदेड सिटी भारत यांचा भारत पण मैदानात दाखल झालाय. याचं नाव काय हो?
सुंदर.
सुंदर.
बेकवडीचा.
ह्याचं कोणासंग नियोजन?
हे शारदा पाटलीचा बाहुल्या.
होय, चांगलं नियोजन केलंय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा काय हो वासराचं नाव?
सोन्या.
सोन्या. कुठल्या गावचा?
बेकवडीचा.
भिकवडी. आज कोणासंग नियोजन केले त्याचं?
आज त्या जहांगीर पैलवानाच्या बैलावर.
होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा वासराचं नाव काय हो?
वासरा नाव लकी आहे.
लकी. लकी कुठल्या गावचा?
बेलवड्याचा आहे.
बेलावड्याचा.
आज पहिल्यांदा आणलंय त्याला मैदानात. हो.
होय, आज पहिला दिवस.
पहिला पहिला.
कुणा संग आज नियोजन केलं?
आज नियोजन सूर्या संघ आहे.
होय, सूर्या.
गावातलाच बैल आहे आमच्या. हा.
कुठला सूर्या हो?
हे बेलवड्याचाच आहे सूर्या.
हा. आणि हे कुणाचं आहे?
हे निमसोडचा केदार आहे.
होय, त्याचं कुणासंग नियोजन?
हम्म. त्याचं नियोजन आहे अं, खानापूरचा बैल आहे.
शुभेच्छा तुम्हाला. भैया बैलाच नाव काय हो? होय, मोरा का?
महाराष्ट्र केसरी मोरा.
मोरा कुठल्या गावचा आहे?
कोरोची.
होय, आज कोणासंग नियोजन त्याचं?
पायरा अजून आलाय.
शुभेच्छा तुम्हाला. भैया कुठल्या गावाहून आलाय?
हिंगणावरून आलोय.
होय, काय वासराचं नाव काय आपलं?
विठ्ठल आहे, विठ्ठल.
विठ्ठल. विठ्ठलचं कोणा सांगा आज नियोजन?
चित्तीचा राणा.
शेतीचा राणा का? शुभेच्छा तुम्हाला. अंधा पैलवानांचा सर्जा पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केलंय त्याचं?
जलवा.
जलवा.
लेंगरेकर.
लेंगरेकरांचा जलवा का? कसं आहे मैदान आज?
चांगलं आहे.
शुभेच्छा. मित्रांनो, चरेगावकरांचा छोटा स्वामी पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासंग नियोजन केलंय स्वामीचं?
आज हरण्या बरोबर.
हरण्या कोणता हो?
आमरापूर मध्ये.
होय, शुभेच्छा तुम्हाला. बाया बायलाच नाव काय हो?
लायटर.
लायटर कोणत्या गावचा?
उपाळे महिने.
होय. आज कुणा संग नियोजन पायऱ्याचं?
आता हिंगणगावकरांचा सर्जा.
हिंगणगावकराचा सर्जा. ह्याच्या बरं का? तर सर्जा आहे. कुठलं हिंगणगाव हो तुमचं? किती मैदान झाली हो त्याची?
झाली पाच सहा महिना.
होय, शुभेच्छा तुम्हाला. दादा कोणतं गाव हो?
उपाय महिने.
उपाळे माहिती नाही. ह्याचं काय नाव आहे?
दबंग नाव आहे.
दबंग. आज कोणा संग नियोजन दबंगचं?
दबंगचं निवज व्यापूरचा खोंड आहे.
होय. मैदान कसं आहे आज बघितलं का?
मैदान आहे चांगलं आहे, बघितलं पळाले आपण.
होय, शुभेच्छा तुम्हाला. सरजा पण मैदानात दाखल झालेला आहे. सरजा कुठल्या गावचा?
इसापूर.
इसापूर. आज कोणा संग नियोजन केलं त्याचं? घरचाच बैल आहे काय का? काय नाव आहे ह्याचं?
शंकर.
शंकर.
संत संत बुधावले.
होय, मग आज घरचं नियोजन केलंय. चांगलं आहे ना मैदान आज? शुभेच्छा तुम्हाला. बाया कुठलं गाव?
वाजर.
वाजर. त्याचं नाव काय बैलाचं? रुबाब. रुबाबचं आज नियोजन कोणासंग केलंय?
काय रवी फाळके.
होय
रवी फाळके.
होय, शुभेच्छा तुम्हाला. बाया कोणतं गाव हो?
पारे.
पारे. बैलाचं नाव काय आपल्या?
बावरे.
बावऱ्या. आज कोणासंग नियोजन केले बावऱ्याचं?
नियोजन नाही अजून, काही फिक्स नाही झालं.
फिक्स नाही का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया ह्याचं नाव काय?
नांद्या.
नांद्या. तो कुठल्या गावचा?
पाऱ्या.
पाऱ्याचा. होय. सगळी आज लय जण आलाय. शुभेच्छा तुम्हाला. आमरापूरकरांचा रॉकेट आणि प्रधान पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केलंय?
आज अं, देव आहे विट्याच्या वासराबर आणि हे आहे देवराष्ट्र.
हा. होय, मैदान कसं आहे? चांगलं आहे ना?
मैदान चांगलं आहे.
शुभेच्छा भैया तुला.
हा.
शंभू काय हो चोराडेकरांचा. आणि ह्याच?
चोराडेकरांचा पक्ष.
होय, आज कोणासंग नियोजन केलंय त्याच?
पक्षा कलढोणकरांचा रुस्तंभर आहे.
हा, आणि शंभूचं काय?
शंभू आंबेगावचा राजा.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोन्या पण मैदानात दाखल झालेला आहे. सोन्या. मित्रांनो, विठ्ठल नाना निंबाळकर सरांचा सर्जा पण मैदानात दाखल झालाय आणि सुंदर पण मैदानात दाखल झालेला आहे. एकच मिनिट. मित्रांनो, गौतम भायांचा मॅगी पण मैदानात आलाय. अं, भाई आज कोणासंग नियोजन हो?
गोळेवाडीचा लाडू त्याच्याबरोबर पळणार आहे.
होय. आज अं, मैदान वगैरे बघितलं का?
न- अं, मी व्हिडिओ पाहिली होती.
हा.
हा, पण मैदान चांगले आहे, म्हणजे सफाई चांगली आहे पळायला.
चांगलं आहे ना?
हो हो.
शुभे.